Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापुरात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धाक कारवाई, 25 हजारांचा गांजासाठा जप्त, एकास अटक. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अंमली पदार्थ विक्रीविरोधात कारवाईचा बडगा उगारला आहे. या मोहिमेअंतर्गत पोलिसांनी उजळाईवाडी येथे सापळा रचून एका इसमास गांजासह ताब्यात घेतले. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकातील अंमलदार शुभम संकपाळ व विजय इंगळे यांना गोपनीय माहिती मिळाली की उजळाईवाडी तळ्याजवळ एक इसम गांजाची विक्री करणार आहे. त्यानुसार पथकाने तत्काळ छापा टाकत संशयित नईम अब्बास खोजा, वय 31, राहणार शिवाजी पार्क, झोपडपट्टी, कोल्हापूर, मूळ राहणार गोकाक, जिल्हा बेळगाव यास ताब्यात घेतले. नईम याची झडती घेतली असता त्याच्याकडे 900 ग्रॅम गांजा सापडला. पंचासमक्ष झालेल्या कारवाईत एकूण 25,000 रुपये किंमतीचा गांजा व इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याच्यावर गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गांजा कोठून आणला याचा तपास सुरू असून आणखी आरोपी उघडकीस येण्याची शक्यता आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.